शेतकरी कामगार पक्षातून आपण भारतीय जनता पार्टीचा कमळ हाती घेतलेला आहे काय सांगा पुढची वाटचाल आपली तुम्हाला माहिती काय चालले आणि जर प्रगती जर जायचं असेल आणि आपल्या कार्यकर्ता जर विचार करत असेल तर निश्चित शोक पर्याय नाही आणि आज खरा लोकांचा आमच्या हात आहे म्हणजे आता माझे खासदार आमचे राम

आता बघा आज मी शेतकरी कामगार पक्षामध्ये पंचवीस वर्षांचं काम करतो आणि माझी संघटना मी तेवढीच मजबूत ठेवली आणि तसंच काम करतो आज तर माझ्या डोक्यावर एवढे मोठे लोकांचा आले तर मला आता कशी चिंता करायची गरज नाही माझ्या कार्यकर्ता आमचा एकदम इझी प्रमाणे काम होत प्रभू अण्णा हे वाहतूक संघटना असो किंवा माथाडी कामगार असो किंवा तळोच्या मध्ये विविध प्रश्न असतील ते आपण नेहमीच मार्गी लावता यापुढे देखील कामगारांना न्याय द्यायचं काम तुम्ही भारतीय जनता पक्षात कसं करणार आहात आता काय झालं बघा आता माझी संघटना शेतकरी कामगार पक्षामध्ये होती आम्ही कसं ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठला प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो आमची संघटना आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो हे विजय झाला आम्ही हजारो पेक्षा जास्त कार्यकर्ते घेऊन आलो हो आमच्या फक्त महिलाच पाचशे जास्त होते आणि आमची संख्या किती तुम्ही बघता म्हणजे आज माझी जेवढी संघटना महाराष्ट्राच्या म्हणजे मी कोण्या कोण्यामध्ये बनवली होती आणि आज त्यांना त्यांना मी बोललो होतो की आज तुम्ही माझ्यासाठी येता तर एकदम दोमानी या कारण का मला आज माझा बीजेपी मध्ये पहिला प्रवेश आहे आज मध्ये उभे राहा मी हमेशा तुमच्यासाठी तसं उभा उभे आणि आज मध्ये दीड हजार पर्यंत माझी लोक आली एवढी मधले विविध प्रश्न आहेत स्टील मार्केट मध्ये विविध प्रश्न आहेत ते प्रश्न आपण आमदारांना भेटू स्थानिक आमदार आपले भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आपण कसे प्रश्न मार्गी लावणार ह्या पुढे आज मला आमदार भेटले तर आता मला असं वाटतं की माझी समस्या सरळ आली नाही असं मला वाटतं आमदार असे आहेत की आज आपण फक्त चार ट्रम आमदार झालेले आहेत आणि त्यांना समस्या सांगायची आली माझे सॉल्व्ह होणार हो भेटलो आज शरद साहेबांना भेटलो त्यांच्या हातून आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते आम्ही त्यांचा आमचा सत्कार केला आमचा पक्षप्रवेश केला आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून काही तिकडून इथे आमचा सत्कार त्यांच्या हातून झाला असतो चेहऱ्यावर तेच तेजस बीजेपी असा एक पक्ष आहे किती मोठा पक्ष आहे अभिमान आहे आलो अन्ना एक मोठी ताकद घेऊन युवांची मोठी ताकद घेऊन आपण भारतीय जनता पार्टी मध्ये प्रवेश केला आणि पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी ही युवाना नेहमी प्राधान्य देते तर काय सांगाल पार्टी भारतीय जनता पार्टी एक अशी पार्टी आहे त्याच्यामध्ये छोट्याचा छोटा कार्यकर्ता त्याला मोठा स्थान आणि लय मोठा प्राधान्य आणि त्याला मोठा स्कोप आहे ना आज माझी येऊनही मी कार्यकर्ता घेऊन आले माझा प्रत्येक कार्यकर्ता पक्षामध्ये येऊन सुखी होणार नक्कीच एक पुढे रॉयल एंट्री माराल का शंभर टक्के रॉयल एंट्री माराजाचा दिवस आले आमचे चांगले दादा शेतकरी कामगार पक्षातून आपण भारतीय जनता पार्टीचा कमळ हाती घेतलेला आहे काय सांगाल पुढची वाटचाल कशी असणार आहे काय चालले आणि जर प्रगती जर जायचं असेल आणि आपल्या कार्यकर्ता जर विचार करत असेल तर निश्चित म्हणजे विश्व पर्याय नाही आणि आज खरा दिवले लोकांचा आमच्या हात आहे म्हणजे आता माझे खासदार आमचे म्हणजे आता महेश झाले आज मोठे मोठे मोठ्या मान्यवर जर आम्हाला साकाराने सपोर्ट असेल तर खरंच ह्याच्यापेक्षा जर आमच्याकडे चांगला नाही आणि बघून आज आम्ही सर्व आमच्या सपोर्ट हजारो तुमच्या कार्यप्रणालीवर विश्वास हजारो कार्यकर्त्यांनी देखील पक्ष प्रवेश केलेला आहे त्यांच्या विश्वासाला कसे खरे उतरणार आता बघा आज मी शेतकरी कामगार पक्ष पंचवीस वर्षाचं काम करतो आणि माझी संघटना मी ठेवली काम एवढे मोठे लोकांचा आले आहे तर मला आता कशी चिंता करते काम प्रभू यांना हे वाहतूक संघटना असो किंवा म्हातारी कामगार असो किंवा तळच्या विविध प्रश्न असतील ते आपण नेहमीच मार्गी लावता या पुढे आता काय झालं माझी संघटना शेतकरी पक्षामध्ये होती आम्ही कसं आम ना कसं म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्रसन्न करून पण आमचं आम्ही काम करतो आमची संघटना आता तर काय आम्हाला म्हणजे प्रश्न नाही राहिला आता आम्हाला असं वाटतं की आम्ही आलो हे आमचा विजय जनता पार्टी ही सातत्यानं लोकशाही प्रक्रियेनं अधिकाधिक लोकांना भारतीय जनता पार्टीमध्ये सामावून घेत नेतृत्वाची संधी देत काम करते आहे आणि याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीनं जे तालुका स्तरावर आपण म्हणतो छोटे ब्लॉक म्हणतो म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या भाषेमध्ये मंडल मंडल स्तरावरती मंडळाच्या अध्यक्षांची निवडणूक या ठिकाणी केली आणि त्या निवडणुकीतून जे निवडून आले अशा मंडलाध्यक्षांचा सत्कार आज या ठिकाणी आयोजित केलेला होता उत्तर रायगड हा जो जिल्हा आहे आमचा संघटनात्मक की ज्याच्यामध्ये कर्जत पनवेल आणि उरण असे तीन विधानसभेचे मतदारसंघ येतात याच्यातल्या सर्वच्या सर्व अशा सतरा नव्या मंडळाध्यक्षांचा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता त्याचबरोबरनं पक्षामध्ये ज्यांनी नव्यानं प्रवेश केला असे आमचे सर्व सहकारी मग कृष्णा पारिंगे जे असतील रविदास भोईर असतील त्याचबरोबर अतुल घरत असतील आणि अन्य आमचे सर्व सहकारी भोईर आणि त्याचबरोबर सर्व सहकारी या सगळ्यांचा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे एकाच वेळेला भारतीय जनता पार्टीचे नवे अध्यक्ष यांच्यावरती जबाबदारी दिली जाते आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती स्वीकारून पक्षामध्ये अनेक लोक प्रवेश करत आहेत आमच्या सर्वांच्या दृष्टिकोनातून आज आनंदाचा सोहळा होता आमचे नेते राज्याचे मंत्री आणि त्याचबरोबर रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री अशी जबाबदारी यांच्यावर देण्यात आली आहे दे आशिश दे सुधा होते। थोड़ी या ते सन्माननीय ॲडव्होकेट आशिष भोईर साहेब हे सुद्धा सकाळपासून कार्यक्रमाला उपस्थित होते दुर्दैवाला त्यांची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकले नाही पण त्यांनी या सगळ्यांची भेट घेतली प्रमुख मंडळींची आणि त्या सगळ्यांचं त्यांनी देखील पक्षामध्ये स्वागत केलं आपण